नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भारतातले टॉप पाच बेस्ट आणि ट्रेंडिंग असे ॲप्स. जर तुम्ही ट्रेडिंगमध्ये नवखे असाल किंवा अनुभवी असाल, हे ॲप्स तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. चला तर मग सुरुवात करूया. नंबर पाच, फाईव्ह पैसा. जर तुम्हाला कमी ब्रोकरेजमध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर फाईव्ह पैसा एक उत्तम पर्याय आहे. हे ॲप युजरना युजर फ्रेंडली आहे आणि यात स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स आणि इन्शुरन्स हे सगळं एकाच ठिकाणी मिळतं. फक्त वीस रुपये ब्रोकरेज प्रति ट्रेड आणि इन्व्हेस्टमेंटसाठी चांगले रिसर्च टूल्सही आहेत. नंबर चार, अँजल वन. अँजल वन हे भारतातील एक जुने आणि विश्वासार्ह ॲप आहे. यात smart algorithm, free demo account आणि सहज वापरता येणारी इंटरफेस आहे. याचं खास वैशिष्ट्य म्हणजे ए आर क्यू प्राईम नावाचं ए I based सल्ला देणारं फीचर. नंबर तीन, अपस्टॉक्स. सध्या खूप लोक अपस्टॉक्स वापरत आहेत. हे ॲप फास्ट आहे, क्लीन इंटरफेससह येतं व ॲनालिसिससाठी उत्तम टूल्स आहेत. कमी brokerage, zero account opening charge आणि रेग्युलर ऑफर्समुळे ट्रेडर्समध्ये याची क्रेज वाढली आहे. नंबर दोन, ग्रो. ग्रो ॲप प्रसिद्ध आहे इन्व्हेस्टर्ससाठी, पण आता हे ट्रेडिंगसाठीही उपलब्ध आहे. सोपं इंटरफेस, फक्त मोबाईल नंबरनं साईनअप आणि सहज स्टॉक्समध्ये गुंतवणूक करता येते. फर्स्ट टाईम ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी ग्रो हा एक उत्तम आणि परफेक्ट असा पर्याय आहे. नंबर एक, झिरोदाचं काईट ॲप. झिरोदाचं काईट ॲप हे अत्यंत प्रोफेशनल आहे आणि भारतातल्या सर्वात मोठ्या डिस्काउंट ब्रोकरेज कंपनीचं आहे. Super fast charts, advance order types आणि भरपूर टेक्निकल टूल्समुळे प्रोफेशनल ट्रेडर्स यालाच पसंती देतात. ब्रोकर चॉईस अवॉर्ड्समुळे अनेक पुरस्कारही याला मिळालेले आहेत. शेवटी एक महत्त्वाचा सल्ला, ट्रेडिंग सुरू करण्याआधी नेहमी रिसर्च करा, योग्य ज्ञान मिळवा आणि शिस्तीत गुंतवणूक करा. शेअर मार्केटमध्ये मोठा नफा आहे, पण धोकेही आहेत. माहितीपूर्वक निर्णय घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि जर का तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.